नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एकक स्थानच्या अंकांची बेरीज जेव्हा दहा येते ती ट्रिक झालेली आहे. आता दशक स्थानच्या अंकांची बेरीज जेव्हा दहा येते तेव्हा कसं करायचं, दोन्ही गणित करून दाखवतो. बारा गुणिले अठरा, एकक स्थानच्या अंकांची बेरीज दहा आलेली आहे आणि दशक स्थानचा अंक सेम आहे. हे उदाहरण झालेलं आहे रील आपली. ओके, तर ह्यांचं कसं आहे, <clears throat> कसं केलं जातं, आठ दोन्ही सोळा आणि एक नंतरचा पुढचा अंक येतो किती, दोन. या दोन गुणिले एक करायचं, बे एक बे, हे झालं उत्तर. याच पद्धतीचं अपोजिट म्हणजे एकवीस गुणिले एक्क्याऐंशी यांचा गुणाकार कसा करतात, तर याच्यामध्ये दशक स्थानचा अंकांची बेरीज दहा आहे आणि एकक स्थानचा अंक सेम आहे. याच्यामध्ये करताना पहिल्यांदा यांचा गुणाकार करा, एक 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 येतो, पण तो दोन अंकी आला पाहिजे म्हणून शून्य एक लिहायचा आणि यांचा गुणाकार करायचा आठ दुनी सोळा आणि त्यामध्ये समान असलेला एक अंक एकक स्थानचा अंक मिळवायचा, आठ दुनी सोळा आणि एक सतरा, हे झालं त्याचं उत्तर. अशाच पद्धतीची सर्व गणितं प्रॅक्टिस करा जेणेकरून तीन सेकंदात तुम्हाला उत्तर येईल. Okay, good day.